गुड मॉर्निंग मित्रांनो. फायनली आज पाऊस बंद झाला आहे. हे बघा, आज सूर्य निघाला आहे. एकदम चांगलं व्यवस्थित वाटलेलं आहे. कालचे कपडे बिपडे सगळे धुवून आज धुवलेले, आज वाळू घातलेत घरामध्ये. काल काही झालं नाही. काम चालू आहे. आमची भाची भाचा अंघोळ. हं? तर अशा प्रकारे हा कार्यक्रम चालू आहे. हा आहे छोटा बाबू, मोबाईलला बघून लाजणारा मुलगा. पावसामुळं फारच नुकसान झालेले आहे, रस्ते बराबर नाहीत. नालीचे काही वाट अशी झालेली आहे, रस्ता असा झालेला आहे, चालायला वा मार्ग नाही, रस्ता नाही. तरी आता चला मग आता मस्त जावं. सकाळी आंघोळ वगैरे झाली, आता जाऊन फर्स्ट क्लास एखादी बस स्टँडला जाऊन चहा घेऊन बाराळीला जाऊन फिरून यावं. तर मित्रांनो, पाऊस चांगला पडलेला आहे. पाऊस चांगला पडला म्हणून बरं झालं शेतकऱ्यांचं, नाही तर हां पाऊस मस्त झाला आहे.
पाणी चांगलं झालं. पाणी चांगलं झालं, नंबर एक झालं.
हे आमच्या गावचे बबन पाटील आहेत. बबन पाटील इकडे बोला.
बघला.
पाऊस कसा झाला? पाऊस कसा पडला? पाऊस झाला म्हणून बरं झालं का नाही?
पाणी लय चांगलं झालं.
हां हां पाऊस झाला म्हणून शेताला जरा चांगलं झालं, पिकाला चांगलं झालं.
पाणी नंबर एक झालं. लय चांगलं झालं.
हां बबन हां हां मोबाईलला फोटो जाते तुमची.
आमची फोटो बी चालली तिकडे लगेच मोबाईलला.
आता हे सगळ्याला हाय करा, हाय हाय म्हणा असं हाय.
हाय हाय हाय.
हां, हे बबन पाटील आहेत, त्यांना लक्षात राहू द्या, बाराळीला येतात कधी कधी शेतात, शेतकरी माणूस आहेत. हां सांगा त्यांना, हां शेताकडे या म्हणा,
तरी येत शेताकडे कशाला येतात आता?
उगा येऊन जावा म्हणा.
शेतात दिसलाले.
हां हां तर चला मग बबन पाटील.
बरोबर आले.
हां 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 तर अशा प्रकारे हे आमच्या गावचे बबनराव पाटील आहेत.
चला.
आणि शेताला पिकाला लई चांगलं झालेलं आहे खरंच मित्रांनो पावसामुळं, कारण शेतकरी परेशान होते पाणी नाही म्हणून, आणि पाऊस चांगला दोन तीन दिवस पडल्यामुळं एकदम व्यवस्थित वाटलेलं आहे. आता वातावरण सुद्धा मस्त झालंय, थंडगार. तर आरशे विकणारी मावशी आली तिथं. केवढ्याला मावशी आरसा? केवढ्याला?
एकशे साठ.
एकशे साठला. बघू, बरं बरं घेतलास दादा? शंभर रुपयाला दिली. आता मला सांगितले ना मावशीनं एकशे साठ रुपयाला, आणि त्यांना शंभर रुपयाला दिली.
आम्ही सांग
मावशी एक बराबर आहे काय? खरं सांगा कितीला आहे?
शंभरला दिली चार आम्हाला.
हा मग आता मला कसं काय एकशे साठ म्हणलं?
आम्ही सांगते ना, शंभर म्हणलं तर घेते का बाया?
कसं खोटं बोलला मावशी, जे आहे ते खरं बोलायचं. हा किती?
तसं नाही आता.
शंभर शंभर सांगावं लागते एकशे साठ.
हा शंभर रुपयाचा आरसा एकशे साठ सांगितलं.
सांगा लागतात आता, शंभर म्हणलं तर बाया किती?
बरोबर. तर मित्रांनो शंभर रुपयाला आरसा आहे, फार मोठा आहे.
काय घ्यायचं होतं?
आरसा घ्यायचं होता.
आ, जावा किती आहे ते गोळ्या.
आई.
चल देव शंभर रुपयाला का मस्त. तर आरसा शंभर रुपयाला घेतलो मित्रांनो, चांगला आहे. एकशे साठ रुपये सांगितली मावशीनं, तिथं शंभरला दिली होती आणि मी आता शंभरलाच दिली मला. आरसा शंभर रुपयाला आरसा मस्त आहे बघा, हो का घेता का? ओय शंभरला शंभरला एक. हा पिंक कलरचा एकच होता, मी घेतला. फायनली हॉटेलवर येऊन चहा पिऊन झालेला आहे मित्रांनो. चहा मस्त होता. तर असेच अं, आता माझा पहिला ब्लॉग आहे, असेच ब्लॉग मी रोज टाकणार आहे आता. सर्वांनी सपोर्ट करा, लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा.
चहा कसा वाटला सांगा.
आणि चहा मी पिऊन तुम्ही कसा, त्यांनी कसे सांगणार आहेत? चहा मी पिणार आणि त्यांनी कसं सांगणार?